स्वागत, मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरामध्ये नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू. याच कारणामुळे हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक 1मध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार प्रतिनिधी शीतलभाऊ सेवनकर यांच्यासोबत आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत या नगरपंचायत निवडणुकीमध्ये उतरण्याचं कारण आणि कोणकोणत्या त्यांना समस्या जाणवल्यात आणि ते कशा प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करतील. सर, तुम्ही या नगरपंचायत निवडणुकीमध्ये तुमच्या आई उमेदवार आहेत, तरी तुम्ही त्यांचे उमेदवार प्रतिनिधी म्हणून समोर आला आहात, तरी काय सांगणार की या नगरपंचायत निवडणुकीमध्ये उतरण्याचं एकमेव कारण तुम्हाला काय दिसून आलं?
नगरपंचायत निवडणुकीसाठी उतरण्याचं कारण, गेल्या अनेक वर्षापासून 17 वार्डापैकी आमचा वार्ड क्रमांक 1 हा विकासापासून वंचित राहिलेला आहे आणि या वार्डामधले रस्ते असो, नाल्या असो, लाईट असो किंवा पाणी असो, पाण्याची तर फार टंचाई आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, मोठा विषय आहे नमुना नंबर 43 म्हणून. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मोठे मोठे प्रतिनिधी येतात, आम्ही करून देऊ असं आश्वासन देतात, आश्वासन देऊन नुसतं निघून जातात. पण त्या नमुना नंबर 43पासून ते छोट्या मोठ्या गोष्टीपर्यंत लक्ष देण्याचं काम आम्ही या ठिकाणी लोकांच्या समोर घेऊन जात आहोत. लोकांचा चांगल्या परीने आम्हाला प्रतिसाद आहे आणि ही निवडणूक लढू आणि जिंकू असं आम्हाला वाटतं.
सर, या नगरपंचायत निवडणुकीमध्ये तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत आहात, तरी एकंदरीत तुमचे उमेदवार या नगरपंचायतीमध्ये किती आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा काय तुम्हाला वाटते या सध्याच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये?
आमचे सर्व उमेदवार नगराध्यक्षपदाचा एक उमेदवार आणि आमचे दुसरे 15 उमेदवार असे 16 उमेदवार आम्ही या नगरपंचायत निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या पक्षाचे नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्ष हा आमचाच मोहम्मद जावीद हाजी अब्दुल गनी हेच निवडून येतील.
सर, काही दिवसा अगोदर शेवटच्या दिवशी नामांकन पत्र दाखल केल्यानंतर काही कारणामुळे एक असा वाद निर्माण झाला होता की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये एक वाद निर्माण झाल्याची चर्चा पूर्ण हिमायतनगर शहरात होती. नेमकं ते काय होतं, त्याच्याबद्दल काय सांगणार, कारण काय होतं ते?
आता विषय असा होता की जो तो उमेदवार आमचा आम्ही दिलेला होता उमेदवार आम्हाला, आम्ही त्या उमेदवाराकडे गेलो नव्हतो की आमची उमेदवारी घे म्हणून. उमेदवार आमच्याकडं पक्षाकडे आला होता की आम्हाला उमेदवारी द्या, आमची लढवण्याची इच्छा आहे. मग त्यांनी त्यांची तांत्रिक अडचण दाखवली.
अडचण दाखवत असताना घरचे प्रॉब्लेम सांगितले आणि त्यांचा त्यांनी फॉर्म विड्रॉल केला. झाल्या असतील दोन तीन गोष्टी त्या ठिकाणी. असो आमचा पक्ष आहे, पक्ष आम्हाला जबाब विचारणार आहे की फॉर्म का विड्रॉल झाला. त्यासाठी आम्ही त्याला वारंवार म्हणत होतो की बाबा, उमेदवारी अर्ज तू मागे घेऊ नको.
ओके, तर आपल्यासोबत वार्ड क्रमांक 1चे नगरसेवक उमेदवार शीतलभाऊ सेवनकर होते. त्यांनी एकंदरीत या नगरपंचायत निवडणुकीच्या विकास कामाबद्दल आणि झालेल्या सगळ्या प्रक्रियाबद्दल विशेष माहिती सांगितली. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की कोणकोणते विकास मुद्द्यावर ते काम करणार आहेत. तरी आपण बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 1ची जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचे त्यांनी सांगितल्यानंतर काय परिणाम येतात येणाऱ्या 3 तारखेला, त्याच्याकडे आतुरतेने वाट पाहण्याची सगळ्यांची क्षमता वाढलेली आहे. त्याबद्दल धन्यवाद.